शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आता तुरीच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे आणि एकंदरीत जर तुरीचा प्लॉट जर बघितला तर आपल्याला या ठिकाणी तुरीचे जे पानं आहे ते बरेच पानं या या ठिकाणी कचऱ्यासारखं दिसत आहे. म्हणजे तुरीवरती जे अळी अळी दिसते ते या ठिकाणी बऱ्यापैकी मला या ठिकाणी अळीचं प्रमाण दिसते आणि याच्यासाठी आपल्याला एक स्पेशलिस्ट औषध या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम जोरात औषध आहे आणि सध्याच्या घडीला मार्केटमध्ये हे हे जे औषध आहे ते एकदम चांगल्या प्रकारे चालतं आहे. तर औषध कोणतं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे आणि सोबत तुरीची जे क्वालिटी आहे, तुरी तुरीवरती नेमकं कुठली रोगराई या ठिकाणी येऊन गेलेली आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर चला एकदा तुरीची क्वालिटी बघू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी एकदम चांगलं औषध या ठिकाणी सांगणार आहे. चांगल्यात चांगलं औषध आहे आणि शंभर टक्के बघा. सध्या जे तुरीची जे आपली क्वालिटी आहे आपली या ठिकाणी एकदम छान आपल्याला तुरीची क्वालिटी या ठिकाणी दिसते. आणि हा जो तुरीचा प्लॉट आहे हा जवळपास चार एकरमध्ये हा पूर्ण तुरीचा प्लॉट आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे आणि तुरीची हाईट एकदम मोठी होऊन गेलेली आहे. आणि आता जर बघितलं तर या तुरीवरती असे बरेच पानं या ठिकाणी कतरताना दिसत आहे. पूर्ण पाण्याला या ठिकाणी बारीक बारीक होल या ठिकाणी पडून गेलेले हे बघा. आणि याच्यासाठी शेतकरी मित्रांनो एक फवारणी करणं आपल्याला अत्यंत गरजेचं या ठिकाणी आहे. तर याच्यासाठी जे औषध आपण या ठिकाणी घेणार आहोत एकदम चांगलं औषध आहे आणि सध्याच्या घडीला या औषधाला तोडच नाही, एवढं जबरदस्त औषध या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. शेत तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पूर्ण तुरीची क्वालिटी बघितली. तुरीवरती जे आपण तुरीचा जो पाला पाहिला, तुरीच्या ज्या डंगा पाहिल्या त्यावरती आपल्याला या ठिकाणी सर्व पानं बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी कचरेल दिसत आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी अळीसाठी आपल्याला अत्यंत एक फवारणी करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला जे औषध घ्यायचं आहे ते आहे इफेक्ट सुपर. शेतकरी मित्रांनो, इफेक्ट सुपर आपल्याला या ठिकाणी हे औषध घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी इफेक्ट सुपरचा वापर करून बघितला, एवढा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला की दोन ते तीन दिवसांनी एकदम जबरदस्त जो रिझल्ट होता तो या ठिकाणी मला बघायला मिळाला. पूर्ण क्वालिटीच या ठिकाणी चेंज होऊन गेली, कुठलाच रो रोगराई कपाशीवरती राहिले नाही आणि अळीचं प्रमाण या ठिकाणी मला दिसलंच नाही. आजपर्यंतसुद्धा या ठिकाणी मला अळी दिसली नाही. ह्या दोन ते तीन दिवसामध्ये एवढा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी येऊन गेला होता की एकदम चांगला.
इफेक्ट सुपर जर आपल्याला या ठिकाणी पंधरा लिटरचा जर पंप असेल तर आपल्याला तीस एम एल एका पंपासाठी या ठिकाणी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता जवळपास सर्व शेतकऱ्यांकडे एकसारखे पंप नसतात, पंधरा लिटरचा असतो किंवा वीस लिटरचा असतो. तर अशा अवस्थेमध्ये आपण या ठिकाणी पंधरा लिटरसाठी तीस एम एल हे औषध या ठिकाणी घेऊ शकतो. आणि तुमचा पंप जर वीस लिटरचा जर असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी एक दोन एम एल वाढवून घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी या या ठिकाणी चालतं. तीस एम एल जरी घेतलं तरी या ठिकाणी चालून जाईल. अत्यंत जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. एकदा तुम्ही हे औषध फवारणी करून बघा आणि खात्री करा आणि मला कमेंट नक्की करा तुम्हाला या औषधाचा रिझल्ट मिळाला की नाही मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व तुरीचं जे नियोजन आहे, पुढचं जे तुरीचं जे नियोजन असणार आहे स्टेप बाय स्टेप, याचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. तुरीला खतं कोणती द्यायची आहे, फवारण्या कोणत्या करायच्या आहे, अशी सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.